जो भी चाहूं ओ मैं पाऊं.
अरे बघ बघ, काय भारी गाणं म्हणतोय आज हरी.
सारी दुनिया पर मैं छाऊं.
अरे बघ, जगावर राज्य करण्याचा बाता करतोय.
चांद तारे तोड लावू.
अरे बापरे हरी, काय चांदतारे तोडण्याचा बाता करतोय राव, लय मजेत दिसतोय आज.
हो रे राकेश, चांगल्या 2 दिवस सुट्ट्या भेटल्या आहेत, मस्तपैकी परिवारासोबत फिरायला जायचंय मला.
अरे आम्ही पण ठरवलं बरं का, अलिबागला छान बीच वरती फिरायला जायचं.
काय अलिबाग? अरे आम्ही पण तिकडच निघालो, चल की मग आता जाऊ सोबतच. अरे रे रे रे, अरे थांबा थांबा थांबा, अरे काय विचार करताय, काय बोलताय, अरे काय वाटतं की नाही तुम्हाला? आपल्याला सुट्टी मतदानासाठी भेटली आहे, फिरण्यासाठी नाही. बोलला तत्वज्ञानी बोलला.
काम सोडून याला दुसरं काही सुचतच नाही. छान सुट्टी आहे, एन्जॉय करायचं, फिरायचं, धमाल मस्ती करायची. काय लावलंय मतदान बिदान?
अरे मित्रा, मतदान करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि त्यासाठीच तर आपल्याला सरकारी सुट्टी भेटते की नाही? काय फरक पडतो माझ्या एका मतदानाने? फरक पडतो मित्रा, तुझ्या एका मताने चांगलं सरकार स्थापन होऊ शकतं.
आणि समजा मी मतदानच केलं नाही तर काय फरक पडला का? आतापर्यंत तर प्रत्येक मतदानाच्या सुट्टीत मी मस्त परिवाराबरोबर अलिबागला, कोकणामध्ये फिरायला जातो, मस्त 2-3 दिवस मौज मस्ती करतो आणि छान एन्जॉय करून आम्ही घरी परततो.
तुमच्यासारख्या अशा वृत्तीच्या लोकांमुळेच मतदान हे 50 ते 60% दरम्यान होतं. अरे आपण सुशिक्षित आहोत, शिकलेलो आहोत, आपणच मतदान नाही करायचं तर मग कोणी करायचं? आता तुम्ही मस्त फिरायला चाललात, पण जेव्हा नवीन सरकार स्थापन होईल आणि तुमच्या मनासारख्या गोष्टी घडणार नाही तर तुम्ही पुन्हा सरकारला दोष देणार.
अरे आजपर्यंत मी मतदान केलं नाही, काही फरक पडला का? आले निवडून येणारे, केलं सरकार स्थापन, आपल्याला काय फरक पडला?
पडतो मित्रा, एका मताने फरक पडतो. एका मतामुळे आपण चांगला नागरिक देशाची सेवासाठी वरती पाठवू शकतो. आपल्या मताने बदल घडेल, देश प्रगतीची पायरी चढेल. आपण मतदान केल्याने एक मजबूत लोकतंत्र स्थापन करू शकतो. आपल्याला मतदानातून योग्य सरकार निवड करण्याची एक संधी प्राप्त झालेली असते आणि तुम्ही फिरायला जाऊन ती संधी आपल्या हाताने गमावून बसत आहात हे लक्षात ठेवा.
जेव्हा नवीन सरकार स्थापन होईल तेव्हा तुम्हाला कुठल्याही मागणी करण्याचा अधिकार राहणार नाही. म्हणूनच म्हणतो, चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया.
हो रे हरी, चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया.
यश मित्रा, खूप छान. तू आमचे दोघांचे डोळे उघडलेस. आता मला पुन्हा म्हणावंसं वाटतं, सोडा सर्व काम धाम, मतदान करणे पहिले काम.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा राजा हो.